shirdi येथील जागृत देवस्थान बिरोबा बनात आजपासून सुरू झालेल्या पारंपरिक बिरोबा यात्रेला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सकाळपासूनच जय बिरोबा महाराज की जय या जयघोषांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला आहे. गावात भजन, कीर्तन, ढोलताशे आणि पारंपरिक वेशभूषेतील झांजपथकांच्या गजरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. या पवित्र यात्रेच्या निमित्ताने भाजप महिला मोर्चा shirdi शहर अध्यक्षा सौ. रेखा मंगेश रणमाळे यांनी सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटले आहे की, बिरोबा महाराजांच्या पवित्र यात्रेच्या निमित्ताने सर्व भाविक बांधवांना माझ्या मनःपूर्वक शुभेच्छा. या यात्रेतून गावात भक्ती, ऐक्य आणि सद्भावनेचा संदेश बळकट होवो. बिरोबा महाराज तसेच साईबाबांची कृपा सर्व भाविकांवर व shirdi नगरीवर सदैव राहो. सौ. रणमाळे यांनी पुढे सांगितले की, shirdi हे साईबाबांचे पुण्यस्थान असतानाच येथे बिरोबा महाराजांसारखे स्थानिक देवता श्रद्धेचे केंद्र आहे आणि या यात्रेमुळे गावातील संस्कृती, परंपरा आणि सामाजिक एकात्मता अधिक दृढ होत आहे. यात्रेच्या निमित्ताने shirdi गावात विविध धार्मिक कार्यक्रम, कीर्तन, पालखी सोहळे तसेच सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले असून परिसर भक्तीच्या रंगात न्हावून निघाला आहे.